नमस्कार शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी दिवसभरातील बातम्या एकाच व्हिडिओमध्ये मध्ये राज्य <ँप¶> शासनाने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीस अंतर्गत पन्नास हजार रुपये अनुदान दिले मात्र पस्तीस टक्के लाभार्थ्यांना याचा मोठा फटका बसला म्हणजेच की तीन वर्षात एकदा उचल केलेल्या तीस ते पस्तीस लाभार्थी शेतकरी आहेत त्यांच्याबाबत कोणताही निर्णय दिलेला नाही दोन या हजार सतरा ते दोन हजार पर्यंत तीन वर्षात फक्त एकदाच पीक कर्ज घेऊन वेळेवर परतफेड केली अशा शेतकऱ्यांची यादी यापूर्वी अपलोड करण्यात आली आहे यामध्ये अशा शेतकऱ्यांना वगळल्या आहेत ज्यामध्ये सुमारे लाभार्थ्यांवर अन्याय झालाय वीस वर्ष पीक कर्ज काढले व वेळेवर कर्जाची परतफेड केली मात्र तीन वर्षात एकदा कर्ज घेतले आणि कर्जाची वेळेवर परतफेड केली मात्र आम्हाला अपात्र केले असून लाभ मिळालेला नाही एकदा कर्ज घेऊन परतफेड केलेल्या शेतकऱ्यांनाही लाभ मिळाला तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे पस्तीस टक्के शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला आहे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आता शेतीसाठी दिवसाही वीज मिळणार यासाठी आज मंजुरी देण्यात आली आहे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेत शेतकरी फळबाग लागवडीसाठी पात्र ठरू शकत नाहीत त्यांच्यासाठी राबविण्यात येणाऱ्या भाऊसाहेब पुडकर फळबाग लागवड योजनेच्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी पन्नास कोटी रुपये देण्यात आले आहेत रोजगार हमी योजने अंतर्गत केवळ जॉब कार्ड धारक करणारे अल्प व अल्पभोधारक शेतकरी आणि अनुसूचित जाती जमातीचे शेतकरी फळबाग लागवडीकरिता दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पात्र ठरणार आहेत शेतकऱ्यांनी पूर्वसूचना नुकसान संत्री केळींचे नुकसान अकराशे शेतकऱ्यांचे अर्ज दाखल करण्यात आले आहेत ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली नाही अशा केवायसी अभावी पीएम किसान योजनेपासून हजारो शेतकरी वंचित आहेत हजारो शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांचा हप्ता मिळाला नाही त्यांनी लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन इकेवायसी पूर्ण करा मुदतीत पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना देखील सहा टक्के व्याज भरावे लागणार शेतकऱ्यांमध्ये संताप सहकार विभागाने निर्णय मागे घ्यावा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे केंद्र सरकार आपल्या बंपर स्टॉक साठी यावर्षी पाच लाख टन कांद्यांची खरेदी करण्याची योजना आखत आहे ज्यांचा उपयोग भाव वाढल्यास बाजारात हस्तक्षेप करण्यासाठी केला जाऊ शकतो मात्र शेतकऱ्यांकडून या निर्णयास कडकडाऊन विरोध होत आहे सरकारी राशन दुकानातून साड्या निघाल्या फाटक्या सरकारकडून गरिबाची थट्टा होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे नुकसान भरपाई न मिळाल्यास शेतकरी करणार महामार्ग ज्याम शेतकरी झाले आक्रमक जिल्हाधिकाऱ्यांना पाठविले आहेत निवेदन लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या मध्ये हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी अशी करण्यात आली आहे मागणी केंद्र सरकारचा मोठा निर्णय ग्रहणींना दिलासा मात्र गॅस वितरण कंपनीला याचा मोठा फटका बसला नऊशे पाच रुपयांचा गॅस सिलेंडर आता मिळणार आठशे पाच रुपयाला गॅस सिलेंडर हे शंभर रुपयांनी कमीच झाले आहेत शेतकऱ्यांचे चांगले दिवस एक क्विंटल रेशीमला मिळणार त्रेपन्न हजार रुपयांचा भाव शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर केंद्र सरकारच्या सूर्यघर योजनेबद्दल आताची सर्वात मोठी अपडेट संभ्रमाच्या जाळ्यात अडकली योजना आमच्याकडे फक्त नोंदणीची जबाबदारी टपाल विभाग म्हणत आहे पोस्टमॅनने दिलेल्या अर्ध्या माहितीमुळे लोक संभ्रमात आहेत सावित्रीच्या लेकीची पायपीट थांबणार सायकल साठी पाच हजार रुपये अनुदान मुलींना मिळणार या योजनेबद्दल अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा यंदा एक लाख एकोणसत्तर क्विंटल धान्य खरेदी धानाला मिळाला चांगला भाव